तर नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm आणि मी dipakwable. तर मित्रांनो, आपलं पोल्ट्रीचं बांधकाम चालू आहे, पाहू शकता तुम्ही. या साईडचं बांधकाम झालं आहे आज, पाहू शकता मित्रांनो. आपला फार्म हा अहिल्यानगर दौंड नॅशनल हायवे क्रमांक 160ला आहे मित्रांनो. नॅशनल हायवे क्रमांक 160, अहिल्यानगर, दौंड, बारामती, फलटण, दहिवडी, सातारा, सांगली या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160वर आपला फार्म आहे, पोल्ट्री फार्म. आणि त्याचं रिकन्स्ट्रक्शन पुनर्बांधकाम चालू आहे आपलं मित्रांनो. आपण पोल्ट्री उचलून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. पलीकडे पाहू शकता, पलीकडची पोल्ट्री 4-4.5 फुटांनी खाली आहे आणि आपला हे हा मुरुम 4 फुटांनी वर आहे मित्रांनो. आणि अडीच फूट बांधकाम केले आपण. तर हे बांधकाम आज एवढं झालं आहे मित्रांनो. तर उद्याच्याला ह्या साईडला बांधकाम येणार आहे, त्या बाजूने, म्हणजेच बांधकाम पुढची बाजू ही बांधकाम ही साईड घ्यायची आणि ती पुढची नंतर बांधकाम करायची. आपल्याला कोब्यासाठी डस्ट आणि खडी आत घेण्यासाठी. तर पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे बांधकाम केलं आहे. तर मिस्त्री वांगदरीचे आहेत आपले, चांगलं बांधकाम केलं आहे त्यांनी. तर ही बांधकाम आपल्याला ह्या पत्र्याला लावायचे, वर पत्र्याला टेकवायचे बांधकाम आणि पत्र्याच्या वर तर 3 थर घ्यायचे आहेत आपल्याला. म्हणजे पश्चिमेच्या बाजूने जे पाणी पावसाचं आत येणार नाही मित्रांनो. म्हणजे आता वर राहिलेच किती, एक 2.5-3 फूट राहिले, त्यातलं 1.5 फुटापर्यंत बांधकाम करायचं, बाकीचं आपल्याला तळवट लावायचं मित्रांनो. तर एकदम रोड टच बांधकाम आहे मित्रांनो आपलं, पाहू शकता तुम्ही. हायवेला सारखं वाहनं चालू आहे.
तर मित्रांनो, आत्ता सध्या आपल्याकडे आत्ता सध्या 750 मालापैकी एक 425 माल शिल्लक आहे मित्रांनो कावेरीचा. तर तो 16 दिवसाचा पक्षी झाला आहे आणि तो एकदम खात्रीशीर मादी मित्रांनो कावेरीची. तर आपण तो प्रतिनागाप्रमाणे देतो. तर 425 मादीपैकी एक 40-45 ते 50 नर आहे मित्रांनो, बाकीची मादी आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. आपली विक्री चालू आहे. त्याचे 2 डोस झालेले आहेत मित्रांनो. तिसरा डोस आपण रविवारी देणार आहोत, आज 38 लासोटा पाण्यातून. तर त्यांचं वजन आत्ता एक 150, 200, 225 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. पहा, ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी संपर्क करा. पक्षी तिकडं आतमध्ये आहे मित्रांनो. पक्षी आहे ना या फार्मच्या आतमध्ये आहे, भिंतीच्या पलीकडे पक्षी आहे मित्रांनो. तर चला मग पाहण्यासाठी, तुमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.